जो जाहीरनामा घोषित केलेला आहे तो संकल्प पत्र दोन हजार चोवीस म्हणून घोषित केलेला आहे. हा जाहीरनामा राज्याचा आणि देशाला सर्व दृष्टीने शक्तिमान, सशक्त करण्याच्या दृष्टीने प्रसारित करण्यात आलेला आहे. विकसित महाराष्ट्र आणि त्या अनुषंगाने विकसित भारताचं स्वप्न पाहणारा हा संकल्पना असलेला हा जा जाहीरनामा आहे, ज्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सुधाकर सुधीर मुनगंटीवार साहेब या तिघांचं मनोगतही आहे जे जाहीरनामा समितीमध्ये आहेत. साधारणपणे दहा ते बारा लोकांची जाहीरनामा समिती होती, त्या समितीचे प्रत आपल्याला देण्यात येईल. आणि या जाहीरनामामध्ये पंचवीस ठळक मुद्दे आहेत. आमची आपल्या माध्यमांना विनंती असेल की महाराष्ट्राच्या विकासासाठी जो जाहीरनामा भारतीय जनता पार्टीने घोषित केलेला आहे ते आपल्या प्रतिष्ठित समाजमान्य असलेल्या माध्यमातून, प्रिंट मीडियामधून सामान्य माणसापर्यंत पोहोचवावे. यातील मी सर्वप्रथम पंचवीस ठळक मुद्दे सांगतो. त्यापूर्वी या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय डॉक्टर लक्ष्मण डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले साहेब, शहराध्यक्ष योगेशजी हळदे आणि शहराध्यक्ष आदरणीय व्यंकटेशरावजी शेटे साहेब, आमचे नेते युवा मोर्चाचे जटनजी मुळे, पक्षाचे सरचिटणीस आदरणीय अवधूतजी कदम, किसान सेलचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुधाकररावजी कदम, आमचे माजी जिल्हा परिषदेचे सभापती व्यंकटरावजी साखरे साहेब, तुळशीरामजी बंडाळे, आमचे युवा नेते सचिन कल्याणकर आणि आमचे जिल्ह्याचे नेते मार्केट कमिटीचे संचालक मदने साहेब, सोशल मीडियाचे प्रमुख भांगे पाटील, युवा मोर्चाचे कुश भांगे पाटील, विठ्ठलजी आणि सर्वच उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत. पंचवीस ठळक मुद्दे आहेत, जाहीरनामा त्यापेक्षाही जास्त अनेक मुद्द्यांवर आहेत. समाजाचे विविध घटक, समाजाचे विविध स्तर, विकासाच्या अनेक योजना यामध्ये संकल्पित करण्यात आलेल्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना एक हजार रुपये विद्या वेतन देण्याचा संकल्प आहे. राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार पांढरे रस्ते बांधण्यात येण्याचा संकल्प आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना आर्थिक सुरक्षा, सुकल्याण करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन सोबत विमा संरक्षण देण्याचाही संकल्पना आहे.
वीज बिलाची, कारण सामान्य माणूस वीज बिलामुळं थोडासा त्रस्त असल्याचं भासून येतं, म्हणून वीज बिलात सुद्धा तीस टक्के कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचा संकल्प आहे. आणि हे सर्व सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत करायचं. त्यात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस अन्वये डॉक्युमेंट सुद्धा शंभर दिवसाचं प्रसिद्ध करण्याचा संकल्प आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार रुपये सध्या देण्यात येतात केंद्राचे आणि राज्याचे, त्याला पंधरा हजार रुपये करण्याचा मानस आहे. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये घोषित केले, नुसते घोषित केले नाही तर दिवाळीपर्यंत साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे दिले. आणि पुढे मात्र सरकार आल्यानंतर, जे सरकार निश्चितच येणार आहे, एकवीसशे रुपये प्रतिमाह देण्याचं लाडक्या बहीण योजनेमध्ये संकल्प आहे. महिलांची आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षण दिले जाईल. सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचं पोलीस बलात भरती होणार आहे. हे सर्व करत असताना या समाजातील मुख्य घटक जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्धांनाही पेन्शन धारकांना महिन्याला पंधराशे रुपये आता देण्यात येत होते, तेही एकवीसशे रुपये प्रतिमाह करण्यात येईल आणि त्यांच्या सुरक्षेची सुद्धा काळजी घेण्यात येईल. महाराष्ट्रातील बाजारातील उतार चढावापासून सुरक्षित राहण्यासाठी जीवन आवश्यक वस्तू ज्या आहेत, इसेन्शियल कमोडिटी, त्यांचीही किंमत किंमत स्थिर ठेवण्याचा सरकारचा मानस आहे. आणि सर्वात मोठा म्हणजे मागचा अर्थसंकल्प जाहीर करत असताना सुद्धा देवेंद्रजी, अजितदादा आणि शिंदे साहेब जे बोलले, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन इकॉनॉमी अर्थव्यवस्था महाराष्ट्राची करायची आणि जेव्हा भारत जगातली तिसरी आर्थिक महासत्ता म्हणून पुढे येईल त्यावेळेस महाराष्ट्राचा त्याच्यात प्रमुख वाटा असेल असा संकल्प करण्यात आलाय. मेक इन महाराष्ट्र धोरण राबवून इथला स्थानिक उद्योग मजबूत करायचा, महाराष्ट्राला जागतिक फिनटेक व आर्टिफिशियल इंटेलिजन्सची राजधानी बनवायची, कारण आता तंत्रज्ञान इतकं पुढे गेलं की कुठलाही सॉफ्टवेअर असू द्या त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहेच आणि त्याची जगाची राजधानी करण्याचा संकल्प आहे. त्याचं संशोधन करण्याचा सुद्धा संकल्प आपल्या या जाहीरनाम्यात आहे. नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्या देवीनगर, नाशिकला आधुनिक एरोनॉटिकल आणि स्पेस उत्पादन, विमान आणि विमानाच्या अनुषंगाने उत्पादन केंद्र बनून आपल्याला एरोनॉटिकल एरोनॉटिकल मध्ये सुद्धा फार मोठं उद्योजक बनून महाराष्ट्राला पुढे आणायचे, ते उद्योग उभारण्याचाही संकल्प आहे. आणि शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या जे जीएसटी बद्दल सामान्य माणसातून एक मागणी होती शेतकऱ्यांची, की शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील संपूर्ण राज्यात S G S T, G S T जसं केंद्राचं आपण आहे तसं स्टेटचं जे जीएसटी आहे ते अनुदानाच्या रूपात शेतकऱ्यांना परत देण्याचा संकल्प आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला किमान सहा हजार रुपये उत्पादन प्रक्रिया आणि मूल्यवर्धनासाठी समर्पित संपूर्ण शृंखलेची स्थापना करण्याचाही संकल्पना आहे. पशुसंवर्धन मध्ये महाराष्ट्र दुग्ध विकास मिशन दोन हजार तीस अंतर्गत तीनशे लाख मेट्रिक टनापर्यंत दुधाची प्रक्रिया उद्योग आणि विक्रीला चालना देण्याचा संकल्प आहे. महाराष्ट्रात फिरते पशुवैद्यकीय हॉस्पिटल, रुग्णवाहिका पुरवण्याचाही मानस आहे. डांगी, देवणी, गवळाऊ, खिल्लारी आणि लाल कंधारी. एक वेळेस राज्यामध्ये काँग्रेस सरकारमध्ये परदेशी ब्रीड जे इथल्या वातावरणाला सूट झालं नाही त्यांना आयात करून रुजवण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती आपले जे स्थानिक देशी ब्रीड आहे, जनावरांची जात आहे आपल्या गायीची जी प्रसिद्ध आहे, तिचं संवर्धन करण्याचा मानस आहे आणि त्यासाठी स्थानिक गोवंशची स्थापना, संवर्धन स्थापना करण्यात येईल. यापूर्वी राबवण्यात आलेला गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचाही विस्तार करण्यात येणार आहे. आणि हे सर्व करत असताना व्यवहारात सुप सुलभ करण्याचं, जसं आता कुठलंही अनुदान आहे ते डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यात जातं, ईज ऑफ डुईंग बिझनेस चाही मोठ कायदा लागू करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने सामान्य माणसाचा व्यवसाय करण्यासाठी सुद्धा सोप्या प्रमाणे त्यांना एक खिडकी प्रणाली मिळावी असाही यामध्ये संकल्प आहे. हे सर्व करत असताना छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करण्यात येईल महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्या अनुषंगाने दहा लाख नवीन उद्योजक तयार करण्यात येतील. इन्क्युबेशन सुविधा देण्यात येईल, वर्किंग स्पेसची, को वर्किंग स्पेसची सुविधा देण्यात येईल. विद्यार्थी, व्यावसायिक आणि उद्योजक यांना एकत्र आणून नेटवर्किंगच्या द्वारे नाविन्यपूर्ण संकल्पनाही राबवण्यात येईल. महाराष्ट्राचं तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण असावं, जागतिक केंद्र बनावं, यासाठी मेक इन महाराष्ट्र, महाराष्ट्राला जागतिक फिटनेक फिनटेक व कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र असेही करण्याचा संकल्प आहे. हे करत असताना एक जिल्हा एक उत्पादन या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जागी, प्रत्येक शहरात मॉलमध्ये तीन स्टॉल आरक्षित करण्याचाही मानस सरकारचा राहील. त्यामध्ये स्थानिक उत्पादनांना प्राधान्य देण्यात येईल. छोटे व्यावसायिक यांना फळ विक्रेते, फुल विक्रेते, भाजी विक्रेते, हातगाडीवाले ज्यांना कोरोनामध्ये सुद्धा सरकारनं दहा हजार रुपये अनुदान दिलं होतं, बिनव्याजी कर्ज दिलं होतं, त्या व्यावसायिकांना आर्थिक प्रोत्साहन देण्यात येईल. विदर्भातील बत्तीस तोट्यातील कोळसा संपलेल्या खाणीचा कोळसा वायुकरण प्रकल्पाचाही पुनर्वापर करण्यात येईल. चंद्रपूर जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यामध्ये पीएम मित्र पार्कच्या प्रकल्पाची प्रकल्पाला गती देण्यात येईल. आपल्या लगत असलेल्या परभणी जिल्ह्यात मेगा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येईल, ज्यात सूत काढणे, विणकाम, रंगकाम, प्रिंटिंग, वस्त्रनिर्मिती यासारख्या कापडांच्या रिलेटेड साखळीचा समावेश असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये खेळणीचं क्लस्टर करण्यात येईल आणि केंद्र सरकारचा कॉयर बोर्डचा जो बिझनेस आहे, काथ्या उद्योगाचे प्रशिक्षण केंद्र उत्तर कोकणात, महाराष्ट्रात काथ्या धोरणाचा विस्तार करण्यात येईल आणि कोकण नारळ व काथ्या महोत्सव आयोजित करण्यात येईल. कोल्हापूरमध्ये चप्पल निर्मिती, सांगलीत हळद पार्क असे अनेक का उद्योग उपस्थित तयार करण्याचा मानस आहे. सर्व शाळांमध्ये अत्याधुनिक संगणक प्रयोगशाळा देण्याचा सर्वात महत्त्वाचा निर्णय राहील, यामुळे विज्ञान तंत्रज्ञानामध्ये विद्यार्थ्याचा कलही वाढेल आणि नवीन नवीन वैज्ञानिक सुद्धा आपल्या नवीन पिढीमध्ये तयार होतील. नवीन शिक्षण धोरण अंतर्गत संगणक भाषा शिकवण्याचाही त्याच्यामध्ये व्यवस्था असेल. प्रत्येक शाळेमध्ये महाविद्या नावाची ए आय शिक्षणाची प्रणाली लागू करण्यात येईल. विद्यमान सर्व अंगणवाड्यांना सक्षम अंगणवाड्या अंतर्गत दर्जा देऊन दर्जेदार बनवण्याचा प्रयत्न राहील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिशय महत्वाची योजना राहील. प्रत्येक जिल्ह्यात कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श मराठी शाळा काढण्यात येईल, ज्यामध्ये पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंत दर्जेदार शिक्षण देण्याचा सरकारचा भारतीय जनता पार्टीचा मानस असेल. यामध्ये दहा एकरचा विस्तीर्ण परिसर असेल, स्मार्ट क्लासरूम असतील, रोबोटिक्स असतील, मशीन लर्निंग व डिजिटल कौशल्याच्या लॅबोरेटरी तिथे असतील, लॅब्स असतील. विद्यार्थ्यांना निवासी व क्रीडा संकुलही यात असेल. मुख्यमंत्री श्री योजना अंतर्गत या योजनेत समावेश न होऊ शकलेल्या मराठी शाळांना, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील या योजनेत समावेश न झालेल्या शाळांना दर्जा वाढवण्याचा आणि शिक्षणाचा अत्याधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे दुसरी एका लेवललाही शाळांची दर्जा वाढवण्यात येईल. इयत्ता सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकास, व्यावसायिक ज्ञानाची ओळख, तसेच संस्था तांत्रिक प्रशिक्षण, सहकार्याने शालेय शिक्षणातील सध्याचा कार्य अनुभव या विषयाचाही विस्ताराने करण्यात येईल. O B C, S E B C, E W S, N T, V J N T पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करण्यात येईल. म्हणजे ते शिक्षण जे शुल्क आहे, फीस आहे, ती वापस देण्यात येईल. स्वतंत्र सागर विज्ञान आणि मत्स्य विद्यापीठ स्थापन करण्यात येईल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या या भारतामध्ये पहिल्यांदा आरमार काढून सागर सागर आणि देशाच्या सुरक्षेला लक्ष दिलेलं आहे. तर सागर विज्ञान आणि त्याशी रिलेटेड विद्यापीठ काढून त्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार भर देईल आणि पुढचं पाऊल उचलेल. औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि अभ्यासक्रमाचं नूतनीकरण, त्यात अंतर्गत अभ्यासक्रमाचं नूतनीकरण करण्यात येईल. तिथे A R, virtual reality, A I, artificial intelligence, machine learning, M L या विषयाचा समावेश करण्यात येईल आणि I T आयच्या संख्येची सुद्धा म्हणजे त्यांच्या कॉलेजची संख्याही वाढवण्यात येईल. युवासाठी योजना मी मागे तुम्हाला आता वाचून दाखवल्या. त्यांच्या परीक्षेमध्ये पारदर्शक पारदर्शकता ठेवणे, त्यासाठी पावलं उचलण्यात येतील आणि वर्षभराची शासनाबाबतच्या ज्या भरती प्रक्रिया राबवण्यात येणार त्याला वर्षभरात फक्त एकदा शुल्क आकारणी होईल. म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भरतीसाठी फॉर्म भरायचा परी आणि फीस भरायचा असा प्रकार राहणार नाही. कौशल्य विकास अंतर्गत महारथी अटल टिंकरिंग लॅब्स योजना सुरू करण्यात येईल, ज्यामध्ये शासकीय शाळांमध्ये रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विषय शिकवून अंतर्भूत करण्यात येतील.
दोन हजार सत्तावीस ला महाराष्ट्रात पन्नास लक्ष लखपती दिदी करण्याचा सरकारचा मानस राहील. त्यामध्ये पाचशे स्वयंसहायता गट जे आहेत, जसे बचत गट असतात त्या त्यांचं एक इंडस्ट्रीयल औद्योगिक क्लस्टर तयार करून एक हजार कोटीचा फिरते भांडवल त्याला उपलब्ध करून देण्याचा अतिशय महत्वाकांक्षी योजना असा महायुतीचा मानस आहे. अक्षय अन्न योजनेअंतर्गत कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना दरमहा मोफत शिधा पुरवण्यात येईल, यामध्ये तांदूळ, ज्वारी, शेंगदाणा, तेल, मीठ त्यात ऍड करून साखर, हळद, मोहरी, जिरे आणि लाल मिरची देण्याचाही संकल्प आहे. महारथी अटल टिंकरिंग लॅब्स योजनेमध्ये सर्व शाळांमध्ये त्यांना राबवण्याचा सरकारचा मानस आहे. स्किल सेन्सस करण्यामागे तुटव कौशल्याचा जो तुटवडा आहे, स्किल लेबर जे आज इंडस्ट्रीला आणि उद्योगाला मिळत नाही, त्यासाठी कुशल मनुष्य उप उपलब्ध करून देण्यासाठी ट्रेनिंग सेंटर हे काढण्यात येतील. अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयच्या उद्योजक व्यवसायांसाठी पंधरा लाख रुपये विदाऊट गॅरंटी व्याजविरहित कर्ज देण्याचा सरकारचा मानस आहे. अशा सर्व विविध प्रकारच्या योजना राबवण्याचा सरकारचा संकल्प आहे. शेतीला प्रतिष्ठा मिळवून देणे, सिंचनमध्ये जलयुक्त शिया शिवार अभियान क्रमांक तीन, मराठवाडा वॉटर ग्रीड म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या धरणांना जोडण्याचा जो महत्वाकांक्षी प्रकल्प आदरणीय देवेंद्रजीचं स्वप्न आहे फडणवीस साहेबाचा, तो राब नदी जोड प्रकल्पासाठी योजना सुरू करून महाराष्ट्रातील सिंचित क्षेत्र वाढवून त्याचा गाव स्तरावर पाण्याचा ताळेबंद वॉटर बजेटिंग करण्याची सरकारची संकल्पना आहे. मागेल त्याला शेततळे देण्याची जी योजना आहे त्याचाही विस्तार करायचा आहे. आणि पर ड्रॉप मोर क्रॉप, पाण्याच्या प्रत्येक थेंबासोबत जास्त पीक यावं याही संकल्पनेला प्रोत्साहन देण्याचा सरकारचा मानस आहे. ग्रामीण भागामध्ये पंचेचाळीस हजार नवीन पांदन रस्ते करण्याचे आहे. तसंच पंजाबराव देशमुख ऑर्गॅनिक शेती, सेंद्रिय शेती मिशन अंतर्गत दहा लाख हेक्टरचा जो संकल्प होता तो पंचवीस लाख हेक्टर पर्यंत वाढवून शाश्वत शेती पद्धतीने शेती करण्याला प्रोत्साहन जिल्हा आणि का तालुका स्तरावर देण्यासाठी सेंद्रिय शेती बाजारपेठ तालुका स्तरावर स्थापन करण्यात येईल. कृषी तंत्रज्ञान स्टार्टअप हब बनवण्यासाठी विभागनीय क्लस्टर तयार करण्यात येतील आणि याद्वारे शेतीमधील अन्नदाता हा कसा सक्षम होईल, शेतीचं उत्पादन कसं वाढेल याची काळजी सरकार घेणार आहे, महायुती सरकार. आणि आता जो शेती हा फक्त अन्नदाता इथपर्यंत मर्यादित होता, त्याला ऊर्जादाता करण्याचा सरकारचा संकल्प आहे. त्या अनुषंगाने सौर शेती, सौर पॅनल आच्छादित शेतीलाही प्रोत्साहन आणि अनुदान देण्याचा सरकारचा मानस असेल. मका व बांबू आधारित इथेनॉलचे केंद्र, ज्यांना पाशा पटेल साहेब खूप प्रयत्न करायचे बांबू लागवडीचा, त्या अनुषंगाने इथेनॉल निर्मिती करण्याची आणि त्यामधून शेतीला औद्योगिक ऊर्जा वाण शेती करायचा प्रयत्न आणि मानस महायुतीचा आहे. त्यासोबत मधमाशी पालन करण्याचाही आणि त्याला योजनेला वाढ देण्याचा सरकारचा महायुतीचा संकल्प राहील. शेतीचे उत्पन्न वाढेल असे सर्वांगीण उपक्रम राबवण्याचा सरकारचा मानस आहे. आणि शेतीवर चालणारे कृषी संकलन कोष स्थापन करण्यात येईल. ऊर्जेवर चालणारी शीतगृहे, स्मार्ट पॅकेजिंग सेंटर, ज्यामुळे पोस्ट हार्वेस्टिंग जे आहे, शेतीचा माल एकदा शेतातून काढणी झाल्यानंतर विक्रीपर्यंत सुधारणा होऊन शेतीमालाला जास्त कसा रेट मिळेल याची काळजी घेण्यात येईल. कापूस लागवड हा आतापर्यंत शेतकऱ्याचा विषय विषय होता, पण कापूस ते कापड ही शृंखला महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात सुद्धा राबवण्याचा मानस महायुतीच्या सरकारचा आहे. वरील सर्व करत असताना सामाजिक न्यायाच्या योजना, किसान समृद्धी केंद्र आणि कृषी यंत्रीकरणाचाही सरकारचा मानस आहे. शेतकरी उत्पादक संघटना एफ पी ओ स्थापन करून त्यांच्या अंतर्गत शेती प्रशिक्षण करणे, शेतीच्या अंतर्गत संघटना त्यांच्या स्थापन करणे एफ पी ओच्या, नागपूरच्या मिहान प्रकल्पामध्ये संत संत्रा प्रकल्प, जळगाव व नांदेडमध्ये केळी प्रक्रिया प्रकल्प करण्याचा अतिशय महत्वाकांक्षी आणि आमच्या भागातील स्वप्न असलेला प्रकल्प उभारण्याचाही संकल्प या जाहीरनाम्यात करण्यात आलेला आहे. सहकार विभागामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, प्राथमिक सहकारी पतसंस्था यांची कार्यक्षमता, पारदर्शकता आणि सुप्रशासन, व्यवसायिता यासाठी आवश्यक ते कायद्यात आणि धोरणात बदल करून बळकटीकरण करण्यात येईल. साखर आणि सूत सहकारी संस्थांचे आधुनिक धोरणे आणि प्रगत तंत्रज्ञान वापरून सुधारित व्यवस्थापन पद्धती आणि स्पर्धात्मक बनवण्यात येतील. नवीन सहकारी संस्था स्थापनेसाठी एक खिडकी योजना राबवण्यात येईल. सहकारी कारखान्यामध्ये इथॉन इथेनॉल साठवण्याची क्षमता वाढवण्यात अनुदान देण्यात येईल. बायो सीएनजी, सौर ऊर्जा, हायड्रोजन प्रकल्प साठी एकाच दोन प्रमाणात इक्विटी निधीचा उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे एक जर टक्का भांडवल असेल तर दोन टक्के निधी उपलब्ध राहील. कृषी बायोमास वापरून ब्रिकेटिंग आणि पेलाटायझिंग युनिट्स प्रकल्प पन्नास टक्के अनुदानावर उभारण्यात येतील. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाअंतर्गत हरित ऊर्जा प्रकल्पासाठी खर्चाची सवलतीचा वित्त पुरवठाही असेल. हरित ऊर्जा अंतर्गत भांडवली खर्चावरही व्याज सवलत देण्यात येईल. असे ठळक पंचवीस सह एकूण जवळपास शंभरच्या आसपास यामध्ये मुद्दे अधोरेखित आहेत. ह्या ठळक पंचवीस मुद्द्यांना आपण आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी आणि महायुतीचा संकल्प लोकांपर्यंत पोहोचावा असे आमच्या महायुतीच्या भाजपाच्या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती असेल. या व्यतिरिक्त आपल्याला काही या अनुषंगाने विचारायचं असेल तर आपण विचारावं. धन्यवाद.
नक्की शंभर टक्के होईल, कारण भारतीय जनता पार्टीचा असा आहे की ज्यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम उठवू, आम्ही उठवलं. आपण सांगितलं की राम मंदिराची निर्मिती करू, आपण केलं. त्यामुळे राज्यामध्ये सुद्धा महायुतीचे सरकार मोदी आणि फडणवीस साहेब, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आहे. यातील जास्तीत जास्त संकल्प पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.
हा विजय असो.
माननीय संतुकराव अंबाले साहेबांचा, ताईंचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
विजय असो. विजय असो. शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा.
अंबादास साहब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. इंडिया तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
शिंदे साहेबांचा.
वंदे वंदे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, माननीय अजितदादा पवारांचा, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा. हर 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 हर.